गड किल्ल्यांवर मद्यप्राशन करणाऱ्यांवर अधिक कठोर कारवाई करणार असा थेट इशारा मंत्री Sudhir Mungantiwar यांनी दिलाय. गड किल्ल्यांवर मद्यप्राशन करणाऱ्यांवर हवी तशी कारवाई होत नाही आणि दंडही कमी आकारला जातोय, त्याचमुळे ही कारवाई अधिक कठोर करण्यासाठी सरकार पावलं उचलणार अशी प्रतिक्रिया आता Sudhir Mungantiwar यांनी व्यक्त केली आहे.
तर काही गडकिल्ल्यांवर जातात आणि मद्यप्राशन करतात, त्यांना जो सामान्य कायद्यातली सामान्य जी दंडाची तरतूद आहे तेवढीच लागते. आता आपण या कायद्यामध्ये बदल करून छत्रपती शिवाजी महाराज किंवा मराठा साम्राज्याच्या सर्व शूर वीरांशी संबंधित गडकिल्ल्यावर जर असं कोणी मद्यप्राशन केलं तर त्याला सामान्य तरतूद लागू होणार नाही, त्याला विशेष तरतूद लागू व्हावी यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करतोय.
बातमी राजकीय वर्तुळातून समोर येते. मिलिंद नार्वेकर यांनी शरद पवार यांची भेट घेतलेली आहे. नार्वेकर विधान परिषदेमधील नवनिर्वाचित आमदार आहेत आणि याच विजयानंतर ते शरद पवार यांच्या भेटीसाठी दाखल झाले. मिलिंद नार्वेकर यांनी आता शरद पवार यांची सिल्वर ओक निवासस्थानी जात भेट घेतलेली आहे.